नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सुखी राहा, आनंदात राहा, आयुष्यमान राहा. हा श्रावण महिना आपला पवित्र महिना आहे. आपण महादेवाची पूजा करतो रोज. महादेव आपल्याला प्रसन्न होईल, सगळ्यांचं कल्याण होईल. महादेवाची पत्नी पहिली सती होती. ती दक्ष राजा दक्ष राजाची मुलगी होती. तर दक्ष राजाने दुर्गा मातेची पूजा पाठ करायचं रोज. आणि त्यांनी मग दुर्गा मातेला वरदान मागितलं की म्हणे आई तू ना माझ्या पोटी आली पाहिजे म्हणे देवी, मला माझं कल्याण होईल म्हणे, मला खूप हौस आहे म्हणे, तू देवी माझ्या पोटी आली तर. मग तेव्हा पा पार्वतीने मग सतीचं रूप घेऊन आणि मग ती दक्ष राजाच्या पोटी आली, जन्माला आली. आणि नंतर मग खूप दक्ष राजाला खूप आनंद झाला. आणि मग पुढे ती वयात वयात आल्यावरती मोठी झाल्यावर मोठी झाल्यावर मग तिचं सांगितलं की ती बोलली मला माझं ना महादेवाशी लग्न झालं पाहिजे, दुसरं कोणत्याही देवाशी नाही, मला महादेवच आवडतो, पहिल्यापासून मी त्यांची पूजा करते मला मनापासून. मग दक्षराजाने ऐकलं आणि महादेवाशी सतीचं लग्न लावून दिलं. आणि मग महादेव आले आणि लग्न झाल्यावर तिला घेऊन गे गेले, पर्वतावर राहिले, हिम हिमालय पर्वतावर राहिले. आणि ते पर्वतावर राहताना मग ते नंतर मग काही दिवसांनी दक्षराजाची ना ते सभेत गेले स्वर्गामध्ये. दक्षराजा स्वर्गात सभे सभेमध्ये गेले. तिथे इंद्र भगवान सगळे देव होते, आपले तेहतीस कोटी देव होते तिथं. आणि मग तिथे महादेव पण होते. महादेव आहे ना एकदम तिथं ध्यानस्थ बसलेले होते महादेव. तर मग हे दक्षराजा आले, मग त्यांना पद मिळालं, प्रजापती म्हणून पद मिळालं. तर सगळे देव लोक उठून त्यांना नमस्कार केला. पण महादेव आहे ना सदाही रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ध्यानस्थ असतात, सदाही रामाचं नाव घेतात. तर ते ध्यानस्थ होते, त्यांचं लक्ष गेलं नाही. म्हणून प्रजा याला दक्ष राजाला राग आला, मनामध्ये खूप राग आला की मला सगळ्या देवांनी उठून नमस्कार केला आणि माझ्या जवाईने मला नमस्कार नाही केला, म्हणून त्यांना खूप राग आला. मग ते घरी परत आले आणि सांगितलं की आपल्याला यज्ञ करायचा आहे. बायकोला सांगितलं मायावतीला की आपल्याला यज्ञ करायचा आहे, सगळे देवांना बोलवायचे, देवतांना बोलवायचं आहे, मुलींना बोलवायचं आहे, चंद्र भगवान पण दक्ष राजाचा जवाई आहे, त्यांना पण बोलवायचं, सगळ्यांना बोलवायचं. आणि मग फक्त महादेवाला आणि पार्वतीला बोलवायचं नाही असं सांगितलं बायकोला. मग सगळे जवाई आले, सगळ्या मुली आल्या, यज्ञ समारंभ चालू झाला, मंडप घातले, जेवण जेवणांची तयारी केली, सुंदर जेवण होत आहे. सगळे देव लोक आले, दे देवी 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 देवता आले आणि सगळे विमानाने येत होते. आणि पार्वतीचं लक्ष गेलं कैलासावर, कैलासावर बसलेले होते दोघं जण, महादेव पार्व महादेव आणि सती कैलासावर बसलेले होते. ते तिचं लक्ष गेलं म्हणे, का हो देवा महादेवा हे विमानं चालले म्हणे देवी देवतांचे, कुठं चालले म्हणे. म्हणे अगं आज तुझ्या बापाने यज्ञ समारंभ ठेवलेला आहे आणि सगळे तुझ्या बहिणी जावाई सगळे आले म्हणे, देवदेवता सगळे जमा होतील म्हणे तिथं आणि यज्ञ समारंभाला हाजरी लावतील म्हणे. म्हणे आपल्याला नाही बोलवलं म्हणे, मला पण नाही, तु तुम्हाला पण नाही म्हणे, असं का केलं असेल म्हणे. अगं म्हणे तुझ्या बापाला ना माझा राग येतो म्हणे, माझा राग करतो म्हणे तुझे वडील, म्हणून मला नाही बोलवलं म्हणे. म्हणे अहो पण मी जाते ना म्हणे यज्ञाला. म्हणे अगं पार सती जाऊ नको तू यज्ञाला, तू यज्ञाला जर गेली तर तुझा बाप तुझा अपमान करील, तुझ्या बहिणी अपमान करतील, आई बोलणार नाही, तुझा अपमान होईल म्हणे, तू जाऊ नको. आमंत्रणाशिवाय कधीच जावा जायचं नसतं म्हणे यज्ञाला. लग्नाला पण आमंत्रण असलं तरच जावं म्हणे लग्नाला. फक्त कीर्तन असलं, देवळात जायचं असलं तिथे आमंत्रण लागत नाही, तिथे देवाचं भजन असतं तिथे आमंत्रण नाही लागत. पण आपल्याला यज्ञाला आमंत्रण दिलं नाही आपण नाही जायचं म्हणे. नाही म्हणे माझी माहेर आहे म्हणे, माझे आईवडील आहेत म्हणे, माझे बहिणी आहेत, आणि एवढे लोक आले म्हणे, माझी भेटगाठ होईल म्हणे, मी जाते म्हणे. जा म्हणे, तू नाही ऐकत ना जा म्हणे, मग अपमान होईल म्हणे तुझा. मग ती सती म्हणे मग माझी शिव हे घेऊन जा म्हणे, शिवगण घेऊन जा म्हणे. कैलासावरून निघाली सती आणि शिवगण बरोबर घेतले जोडीला, नंदी घेतला, मन गेली ती गेली आणि तिथं यज्ञाच्या ठिकाणी पोहोचली. तिथे सगळेजणी तिला हिनवायला लागल्या, का का गं तुझ्या नवऱ्याने बंगला बांधला का, कपडे घालता का नाही, मग का भस्मच लावता नुसते आणि ते व्याघ्रांबरच पै घालतात कमरेला, असं का, तर तू काही तुझ्या नवऱ्याने काही केलं नाही, असे सगळेजण तिला नाव ठेवायला लागले. आणि वडील म्हणाले मी तर तुला बोलवलं नाही, तुझ्या नवऱ्याला पण नाही बोलवलं महादेवाला, मग तू कशी काय कशाला आली. तिला डोळ्यातनं घळाघळा पाणी आलं सतीला आणि आईच फक्त बोलली की बा बाई बैस इथं, हे पाणी पी आणि जेवण कर. फक्त आई बोलली म्हणे, जी मायेची प्रेमाची असते तीच आई बोलली म्हणे, बाकी कोणी बोललं नाही म्हणे माझ्याशी. नंतर मग त्यांनी सगळे यज्ञ बाप सुरू केला आणि तिला राग आला की सगळे देवी देवता आलेले आहेत, सगळे स्वर्गातले सगळे लोक देवी देवता आहेत आणि माझा महादेव नाही इथे, म्हणजे केवढा अपमान आहे आमचा आला. आणि महादेव आल्याशिवाय यज्ञ पुरा होत नाही असं असतं. तर मग म्हणे मला माझा अपमान झाला, माझ्या नवऱ्याचा अपमान झाला, मग मी जगून काय करायचं म्हणे, आता आता मला नाही दबाय जगायचं म्हणे, मी आता बिलकुल जिवंत राहणार नाही म्हणे, आणि या दक्ष राजाचं शरीर तर मी कशाला ठेवू म्हणे. तिने लगेच पटकन उडी मारली यज्ञकुंडामध्ये.
दक्षराजाच्या यज्ञकुंडात सतीने उडी मारली, सगळं भस्म झालं. मग सगळं यज्ञाचा भस्म होऊन गेलं. आणि तिचे जे शिवगण होते ना, त्यांनी सगळं उद्ध्वस्त केलं, काही ठेवलं नाही तिथं, सगळे पळायला लागले, देवी देवता सगळे निघून गेले स्वर्गामध्ये. तो यज्ञाचा भंग झाला. तिकडे महादेवाला कळालं की सतीने अग्निकुंडामध्ये यज्ञकुंडात उडी मारली. मग त्यांनी जटा आपटल्या, त्या त्यातून एक राक्षस निघाला, त्याचं नाव भद्रसेन. मग तो भद्र भद्र राक्षस धावत धावत आला तो, आणि ते यज्ञकुंड जिथे होतं ना तिथे सगळं उद्ध्वस्त केलं. आणि तिच्या व वडिलांचं पण शिर कापलं, हातपाय हे केले. त्याला राग आला की आमच्या मातेला मातेने अपमान केला म्हणून, आमच्या आईने उडी मारली म्हणून त्याला राग आला खूप. आणि मग तो तिथली रक्षा घेऊन रक्षा घेऊन शिवगण घेऊन कैलासाला गेले आणि महादेवाजवळ ती रक्षा दिली. मग त्यांनी ती रक्षा पर्वतांवर फेकली, तुळजापूरला टाकली, तिथे तुळजाभवानी झाली. सप्तशृंगगडावर टाकली, तिथे सप्तशृंगी माता जा निघाली. म्हणजे देवीचाच अवतार सगळे असे त्यांनी सात ठिकाण टाकले. कलकत्त्याला टाकली, कुठे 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 त्यांनी टाकलेल्या रक्षा त्या. आणि सगळे देवीचे नऊ अवतार निर्माण झाले देवीचे. आणि मग पुढे मग नंतर मग शिवाजी यांना महादेवा वाटलं आता आपण एकटं काय करायचं. मग त्या पुन्हा सती सतीला विचारलं, तू येतेस का जन्माला? हो म्हणाले, मी येते, परत परत येते म्हणे. मग ती याच्या हिमालयाच्या पोटी जन्माला आली. हिमालयाच्या पोटी जन्म घेतला आणि मग तिथे तिला पार्वती म्हणून तिचं नाव पुकारलं, पार्वती मा पार्वती म्हणून तिचं नाव पुकारलं. आणि मग ती वयात आल्यावर मग महादेवाला तिने मग तिने वडिलांना सांगितलं हिमालय राजाला की माझं महादेवाशी लग्न करा, मी पार्वती म्हणे, आता मी महादेवाची पूजा रोज करते म्हणे, माझा आवडता महादेव आहे म्हणे. मग महादेवाशी पार्वतीचं लग्न झालं आणि मग तिला घेऊन ते याला गेले, कैलासाला गेले. मग देवलोकांनी सांगितलं, तुम्ही ना आता लग्न झालंय, तुम्हाला मूल झालं पाहिजे म्हणे, कारण तारकासूर नावाचा राक्षस खूप खूप मातून गेलाय म्हणे, तो खूप आपले यांना त्रास देतो म्हणे, तो लोकांना त्रास देतो, ऋषी लोकांचे यज्ञ भंग करतो, त्यांना मारतो. तर त्याचा तुम्हा तुम्हाला ना त्या तुमचा मुलगा जो पोटी येईल ना म्हणे, तारकास हे कार्तिक स्वामी, तो त्याचा नाश करेल म्हणे, म्हणून तुम्हाला तो कार्तिक स्वामी झा मुलगा झाला पाहिजे म्हणे. आता लग्न झालं, पार पडलं, सगळं झालं म्हणे, एवढे एका वर्षामध्ये तुम्हाला जर ता कार्तिक स्वामी झाला तर सगळं काय याचा नाश होईल म्हणे त्या राक्षसाचा, आणि मग तारकासुराचा नाश झाल्यावर शांती होईल म्हणे छान. मग त्यांना एका वर्षाने कार्तिक स्वामी झाले आणि त्यांनी त्या तारकासुराचा नाश केला आणि मग सगळी शां जगभरात शांती पसरली.
ही ही माझी कहाणी सप सुफळ संपूर्ण झाली. हर हर महादेव, शिवशंभो, जय शिवशंभो, जय शिवशंभो, हर हर महादेव, हर हर महादेव. ही साठा उताराची कहाणी पाचा उतरी सुफळ आणि संपूर्ण झाली. हर हर महादेव.